आज की नाही आपण गोलामध्ये वस्तू ठेवायचं आणि बाहेर वस्तू ठेवायचं हे खेळ शिकूया काय? हां, आता ऋतुराज, ऋतुराज तुझ्याजवळ किती वस्तू आहेत? हां, आत ठेव बघूया. छान. श्लोक, तुझ्याजवळ किती चमचे आहेत? दोन चमचे आहेत. आत ठेव बघूया. हां, छान. हे साईरा, तू आत ठेव बघूया. छान. हां, आता भैया, भैया तुझ्याजवळ किती ठोकळे आहेत? चार आहेत. ठेव बघूया आत. हां, आता स्वराज, तुझ्याजवळ किती आहेत बघूया.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हां, आता पाच झाले. आता आपण काय केलं, पहिल्यांदा आतमध्ये ठेवलं गोलामध्ये. मग आता ते गोलातलं बाहेर ठेवा बघूया. गोलाच्या बाहेर, गोलाच्या बाहेर ठेवायचं आहे. स्वराज ठेवलाय बघा. हां, ऋतुराज, हे साई ठेव खाली गोलाच्या बाहेर. हां, श्लोक ठेव गोलाच्या बाहेर. ऋतुराज, गोलाच्या बाहेर ठेवायचा आहे. छान छान. आता मुलींनो तुम्ही करायचं आहे बघा काय. आता ईशा, ईशा गोलाच्या आत ठेव बघूया. गोलाच्या आत, गोलाच्या आत ग. हां, छान. आता रेणू, तुझ्याजवळ किती पेन आहेत? दोन आहेत. गोलाच्या आत ठेव बघूया. हां, दोन. हां, छान. आता साक्षी, तुझ्याजवळ किती डबे आहेत बघूया. हां हां, छान. हां, असू दे तिथंच असू दे, गोलामध्येच असू दे. आता गौरी, तुझ्याजवळ किती डबे आहेत? आत ठेवायचा आहे गोलाच्या. छान. शिवण्या, तू ठेव बघूया आत.
छान. आता प्लेटा बाजूला ठेवा, प्लेटा बाजूला ठेवा. हां, आता सगळ्यांनी आपापल्या वस्तू गोलाच्या बाहेर ठेवायच्या आहे. गोलाच्या बाहेर. हां, गोलाच्या बाहेर ठेवायचा. आता गोलाच्या आत, गोलाच्या आत ठेवा. आत. आज आपण काय शिकलो? गोलाच्या आत ठेवायचं आणि बाहेर ठेवायचं वस्तू. शिकलो की नाही?